आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण इकडे बघत असताना काही गोष्टी ज्याचा उल्लेख मी काल केला की या गोष्टी अडल्यात. कशा अडल्यात तर धारावी इथला जो पुनर्विकास प्रकल्प आहे तो करायचा आहे, पण त्याच्यासाठी रेल्वेची जी 45 एकर जमीन आहे केंद्राबरोबर आम्ही पाठपुरावा करतो आहोत. अजून उत्तर काही येत नाही, प्रश्न काही सुटत नाही, अर्धे पैसे भरून झालेत, ते मिळाल्यानंतर दुसरे पैसे न्यायचे, पण केंद्र अजून काही दाद देत नाही. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यासाठी केंद्राकडे वारंवार पाठपुरावा करतो आहोत, काही होत नाहीये. बॉम्बे उच्च न्यायालयाचे मुंबई उच्च न्यायालय हा एक विषय आहे, त्याचा पाठपुरावा करतोय. त्याच्यानंतर मी मागे सुद्धा बोललेलो आहे की महाराष्ट्र कर्नाटक हे न्यायालयातील जर का आपण सगळं कामकाज पाहिलं तर स्पष्ट लक्षात येऊ शकतं की केंद्र सरकार पालक म्हणून त्यांनी निपक्ष भूमिका घ्यायला पाहिजे, पण केंद्र सरकार नेमकी कोणाची बाजू घेते हे कामकाज पाहिलं तर लक्षात येईल. तर असं का होतंय, याच्यासाठी कोण बोलणार आहे? तर ह्या गोष्टी मुंबईच्या झालेल्या आहेत. आता दुसरा जो महत्वाचा मुद्दा, एक दोन तीन आरोपांबद्दलच मी बोलणार आहे. दहिसर इथला भूखंड, दहिसर इथल्या भूखंडाबद्दल कोणी कसा पाठपुरावा केला होता, कुठून हा सुरू झाला आणि त्याचा पाठपुरावा जर म्हणाल तर साधारणतः 2011 पासून सुरुवात झाली होती महापालिकेमध्ये. देवेंद्रजी, आपल्याला कल्पना आहे, कारण आपली या एका पत्रावरती सही आहे, MC BMC त्यांनी तुम्ही म्हटलंय do the needful, examine and do the needful, ते म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर त्यावेळेचे तुमचे विधान परिषदेचे धनंजय मुंडे, आता विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेत्यांचा त्यावेळेचा उल्लेख इथे केला तर चालेल ना? अगदी केरळाचं उत्तर तामिळनाडूला दिल्यासारखं नाही ना होणार? नाही, मी विचारतो, मला माहिती नाही हो ह्या गोष्टी. तर त्याने एक पत्र दिलं होतं, त्याच्यावरती तुम्ही उत्तर दिलेलं आहे. अजय मेहतानी नाही म्हटलं का, तर तसंही नाहीये, अजय मेहतानी सुद्धा त्याच्यावरती त्यांची टिप्पणी दिलेली आहे. मग करता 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 त्याची किंमत वगैरे ठरवतं कोण? चंद्रकांत दादा, तुम्हाला कल्पना आहे, कारण महसूल खातं त्यावेळेला आपल्याकडे होतं. ती जी काय जमिनीची किंमत ठरवणारी जी यंत्रणा असते ती आपल्या खात्याकडे होती. त्यांनी ती किंमत ठरवली, ती किंमत दिली गेल्यानंतर पुन्हा त्याच्यावर त्यांनी वाद केला, तर कोर्टात गेलाय. आता आपण असं म्हणतोय की तो तर किती 900 कोटी मागतोय, आपण त्यांना 349 कोटी दिले. पण हा सगळा जो पाठपुरावा आहे त्याची सुरुवात मनीषाताई आपण केली होती, आपण फोटो सुद्धा ट्विट केला होता या दहिसरच्या हॉस्पिटलच्या बाबतीत. मग हा, मला वाटलं तुम्ही आता तुमचं मत बदलले की काय? हॉस्पिटल हवं की नको? हवं ना? हवं की नको? नाही ते आशिष बोलते बोलू नका, पण तुमच्या वॉर्डाचा प्रश्न आहे, लोक तुम्हाला विचारणार आहेत, आशिषला नाही. हॉस्पिटल हवं की नको? नाही, एक मिनिट, तुमचं म्हणून हा सांगा.
डायरेक्ट.
मी तुमचा सन्मान करतो, चांगली तुम्ही सूचना मांडली, मी त्याच्या बाजूचा आहे. पण आता हा वाद कोर्टात सगळा गेलेला आहे. तिकडे हॉस्पिटल व्हावं ही तुमच्याप्रमाणे आमच्या सगळ्यांची इच्छा आहे आणि म्हणून तो भूखंड ताब्यात घेण्याचा आग्रह जसा तुमच्या पक्षाने धरला तेव्हा आम्ही सुद्धा तुमच्यासोबत, तुम्ही आमच्यासोबत महापालिकेत एकत्र होतो. इम्प्रुव्हमेंट कमिटीमध्ये मला वाटतं भालचंद्र शिरसाट यांनी तो हे आणला, विषय आणला आणि तो करत करत इथपर्यंत आणला. आता ह्याच्यात भ्रष्टाचार कुठे झाला? कारण कोर्टात प्रकरण आहे, उलट महापालिकेने आक्षेप घेतलेला आहे की याला वाजवीपेक्षा जास्त पैसे दिले गेलेले आहेत आणि हे दर ठरवण्याचं काम महापालिका करत नाही, ते महसूल खात्याची जी एक यंत्रणा असते ती करते, तिने केलेलं आहे, त्यानुसार ते आपण पैसे त्यांना दिले गेलेले आहेत. हा एक भाग आहे. त्याच्यानंतर कोविड काळात भ्रष्टाचार. मला खरंच एका गोष्टीचं दुःख वाटतं की महापालिकेने एवढं अप्रतिम काम केलं आणि एपिडेमिक ऍक्ट जो आहे त्या एपिडेमिक ऍक्टमध्ये हे स्पष्ट नमूद केलेलं आहे, ती नोंद माझ्याकडे आहे की या काळामध्ये तुम्हाला तुम्ही काम जे करता त्याच्याबद्दल कोणी आक्षेप घेण्याचं कारण नाही. आणि मी थोडीशी माहिती घेतली, मला आपल्याकडनं जर अधिक त्याला पुष्टी किंवा ते खोडून काढलं तर बरं होईल. प्रामाणिकपणाने सांगतो की कोविडशी लढताना माननीय पंतप्रधानांनी सुद्धा पक्षभेद विसरून सर्व राज्यांना सारखी मदत केली. मी उघड सांगतो, ह्याच्यामध्ये मी कद्रूपणा करणार नाही. काय किंमत होती पीपी किटची तेव्हा? N95ची काय होती? मिळतच नव्हते आणि मिळत होते ते अशा किमतीला मिळत होते, पण काही वेळेला घेण्याशिवाय पर्याय नव्हता. पण केंद्र सरकारने तेव्हा ते आपल्याला मोफत दिले काही काळ. मग केंद्राने काय केलं की एका सेक्रेटरीचा गट तयार केला आणि ज्याला GFR म्हणतो, जनरल फायनान्शियल रूल्स, ते ओलांडून पलीकडे जाण्याची त्यांना मुभा दिली. ती दिल्यानंतर त्या गटाने जशी आवश्यकता, पीपी किट कोण आहेत, औषधं कोणाकडनं घ्यायची, व्हेंटिलेटर्स कोणाकडनं, दुर्दैवाने व्हेंटिलेटर्स तेवढे चालले नाहीत, पण करणार काय, जे उपलब्ध होते ते घेतले, घ्यावे लागले. पण त्यांच्याशी वाटाघाटी केल्या आणि ह्या वस्तू ज्या वेळेला गरज होती त्यावेळेला त्या पुरवल्या, म्हणजे टेंडर काढली होती का? आणखीन एका कंपनीला त्यांनी ती जबाबदारी दिली होती, HLL, ही मला वाटतं त्रिवेंद्रमला आहे. तर त्यांनी सुद्धा त्या लोकांची वाटाघाटी करून त्या किमती ठरवल्या. आणि पहिली गरज आहे ना, मला एक साधं असं म्हणायचंय की समजा आपल्या समोर कोणतरी बुडतोय, आपल्याला नाही पोहता येत, त्याला काहीतरी वाचवण्यासाठी लाकूड किंवा टायर टाकला पाहिजे, तर टायरचे टेंडर काढत बसणार का? आजूबाजूला जो मिळतोय तो पहिला टायर त्याच्याकडे फेकणार. त्याचा जीव वाचवणं ही प्राथमिकता आहे आणि तेच काम त्यावेळेला महापालिकेने केलं. आणि महापालिकेने मी निश्चितपणाने सांगतो की एकही काम विदाऊट टेंडर केलेलं नाही. शॉर्ट नोटीस टेंडर काढली गेली आणि त्याच्यात सुद्धा जो L1 आला त्याला ते काम दिलं गेलेलं आहे. तरी सुद्धा त्यांच्या मागे चौकशा. म्हणजे थोडक्यामध्ये काय, मुंबईचं जे कौतुक सगळे जे झालं, मुंबईने जी आपली धारावीमध्ये काय काम केलं, कसं किती ती झोपडपट्टी आहे सगळ्यांनाच माहिती आहे. एकेका एकेका खोलीत 8-8, 10-10 लोक राहतात. काय सुरक्षित अंतर ठेवणार आणि मास्क तरी कुठे घालणार? पण धारावी वाचवली हे केवढं मोठं काम झालं. सगळे म्हणजे मला तेव्हा केंद्राचं पथक यायचं, ते असं थरथरलेलं असायचं, साहब कुछ भी करो धारावी को बचाना पडेगा, कुछ भी करो, आपको जो करना है करो, आप क्वारंटाईन ये करो, काय कॅम्प काढा, 2-2, 4-4 लाखांना तिकडे टाकायला लागलं तरी चालेल, पण तुम्ही काहीतरी करा. पण अभिमानाने हे सुद्धा सांगेन की महापालिकेची यंत्रणा ही महापालिका आयुक्तांपासून तळागाळातल्या त्या कर्मचाऱ्यापर्यंत धारावीत उतरली आणि त्यांनी धारावी वाचवली. ह्याचं कौतुक कोणालाच नाहीये. कौतुक नका करू, पण निदान एक ती जी काय म्हणे ना, घरच्या म्हातारीचे काळ, ते तरी होण्याचं पाप करू नका, ते तरी होण्याचं पाप करू नका. महापालिकेने काम केलं, हा जिकडे तुम्हाला वाटलं की इकडे उणी राहिली सांगा तुम्ही, पण भ्रष्टाचार केला, कुठे भ्रष्टाचार याच्यामध्ये? तसंच तुम्ही आणखीन एक जो मुद्दा काढला तो STPचा, जो शहराच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे, अतिशय महत्वाचा आहे आणि तो झालाच पाहिजे, तो करणारच. पण आमचं सरकार येण्याच्या आधी 8 ते 9 वेळा ही टेंडर काढून रद्द करण्यात आली. त्याची कारणं सुद्धा सगळ्यांना माहिती आहे, कारण महापालिका आम्ही बघत होतो, सत्तेत सुद्धा आम्ही तुमच्यासोबत होतो. काही वेळेला जी एक त्याला काय म्हणायचं, एक संस्था असते किंवा ज्यांच्याकडे जो अधिकार असतो ती त्यांचे नॉर्म्स आणि निकष हे बदलत होते, म्हणून निघालेली हा ते याला मला पेक्षा आदित्यला जास्त माहिती आहे. तर त्यांनी ते निकष बदलले म्हणून टेंडर आपल्याला रद्द करावी लागली. मग हे सरकार आल्यानंतर पुन्हा टेंडर काढली, त्यांच्या सगळ्या त्या नवीन बदललेल्या नियमानुसार, अत्याधुनिक तंत्रज्ञानानुसार ही सगळी नवीन टेंडर काढली. उघडल्यानंतर असं लक्षात आलं की जेवढी किंमत आपल्याला एक प्रस्तावित होती एवढ्या किमतीमध्ये व्हायला पाहिजे, त्या किमतीच्या 60 ते 75% ही अबोव आली, 60 ते 75%. मग काय केलं, महापालिकेने IIT कडे पाठवलं की हे तुम्ही बघा आमचं चुकले का त्यांचं चुकले, आणि त्यांनी पूर्ण अभ्यास केला, त्या लोकांचं प्रेझेंटेशन घेतलं आणि मग त्यांचा अभिप्राय दिला की महापालिकेचं चूक नाहीये, यांचं चूक आहे. मग ती टेंडर पुन्हा रद्द केली. आता पुन्हा नव्याने टेंडर काढली. नव्याने टेंडर काढल्यानंतर मधल्या काळामध्ये ह्याला जो विलंब झाला तो विलंब कशामुळे झाला हा एक भाग झालाच, पण कोर्टामध्ये काही स्वयंसेवी संस्था गेल्या, मग सुप्रीम कोर्टाने त्याच्यात दखल घेतली आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं की यापुढे ही संपूर्ण जी काही प्रोसिजर आहे, प्रोसेस आहे, हे आम्ही आमच्या निगराणीखाली करणार. मग त्यानुसार अध्यक्ष महोदय जी टेंडर आलेत त्यातलं टेक्निकल बीड माझ्या माहितीप्रमाणे गेल्या सोमवारी उघडलं गेलं आणि जे कमर्शियल आहे ते येत्या काही दिवसात उघडणार आहे आणि सुप्रीम कोर्टात पाठवणार आहे. मग जिथे अजून ते उघडलं गेलेलं नाहीये, एक पैसा त्याच्यात खर्च झालेला नाहीये, तर त्या पाकिटामध्ये भ्रष्टाचार झाले तुम्हाला कसं कळलं? त्यातला पेनड्राईव्ह तुम्हाला कोणी दिला?
हा निराधार आरोप आहे. म्हणजे आरोप करा, पण आरोप करताना काहीतरी त्याला आधार ठेवा. हीच जर का तुमची माहिती आणि त्या माहितीच्या आधारे तुम्ही कागदपत्र देणार असाल आणि मंत्र्यांचे राजीनामे मागणार असाल तर मग हा अन्याय आहे. आणि मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं, थोडंसं त्याच्यावरती नंतर मी बोलणारच आहे, पण.